IDPच्या भवानी चौकातील मागील भागात उभा आहे. या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात तेथील रहिवाशांनी घाण, उघड्यावर घाण टाकून, कचरा टाकून, नगरपालिकेची रोज गाडी फिरती, रोज आवाहन केलं जातं नागरिकांना का उघड्यावर कचरा टाकू नका, तुम्हाला दंड करण्यात येईल, 5000 रुपये दंड करण्यात येईल, अशी दवंडी पिटवली जाती आणि नागरिकांना एक प्रकारे ते धमकवलंच जातं का तुम्ही उघड्यावर कचरा, पण त्याचा काही नागरिकांना कुठला फरक पडत नाही. आणि अशा प्रकारणामुळे तिथे येऊन कचरा खाणारे जनावर, हे बाय गाईची काय अवस्था झालेली आहे आज पहा. हे राजमाता म्हणतात, ज्याला महाराष्ट्र सरकारने राजमातेचा दर्जा दिला आहे, त्या राजमातेचा आज काय हाल चालू आहे बघा. ती मृत्यूच्या दाढेत जाऊन पोचलेली आहे आणि हे बघा, तिला उठता येत नाही, बसता येत नाही, तिचं पोट फुगलेलं आहे आणि इथली कचरा पहा तुम्ही. हे मनमाड नगरपालिका प्रशासन, माननीय मुख्याधिकारी यांनी या बाबीची नोंद घ्यावी व IDPतील जय भवानी चौकाच्या पाठीमागच्या भागात तिथे सक्तीने आदेश करून कचरा टाकू नये म्हणून या अशा मोकाट जनावरांची काळजी घेतली पाहिजे. आणि सगळं घाणीचं साम्राज्य सगळीकडं दिसून येत आहे.
एरिया पण दाखवून.
इथे नागरिक पण उभे.